रसिक श्रोते हो नमस्कार. Kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित मराठी कथा रामाची सीता. आणि ही कथा आपण ऐकत आहात rj krishnaसह आपल्याच Kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच नवनवीन कथांसाठी Kathalay अवश्य सबस्क्राईब करा आणि ही कथा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. चला तर ऐकूयात मराठी कथा रामाची सीता. राम आणि सीता ही दोघं जेव्हा मुंबईत आली तेव्हा झडझडीत रिकामी होती. मानव आशेचा प्रचंड डोंगर त्यांनी हृदयातून आणला होता. आशा ही डोंगरा एवढी भव्य आणि अवघड असते हे त्यांना जाणवलंच नव्हतं. मुंबईत येताच त्यांना वाटलं की स्वर्गात मरून मुंबईत जगावं. क्षणोक्षणी त्यांना आता गावरानाची आठवण येत होती. गरीब गावरान काय असणार त्याच्या पदरी? जमीन, डोंगर, झाडं, आकाश, नागमोडी पांदी, पाऊलवाटा, अफाट माळ, वनवासी, बेकारी, उपासमार, दारिद्र्य आणि सावकाराचं केवढं ते पीक. काम नाही, पैसा नाही, नुसतं भणंखक बिचार. आणि ही मुंबई, ही मुंबई म्हणजे कुबेराची अमरावती, सुवर्णनगरी. काय हिचा सोन्याचा संसार. तसुभर काचेमध्ये दागिन्यांची रास, रेशीम, सोनं, वस्त्र, बूट, यंत्र सारं कसं भरपूर. इथं आई आणि बाप सुद्धा या काचेमध्ये विकत मिळण्याचा संभव आहे. हा म्हणजे दुसरा स्वर्गच. स्वर्गीत मरून या मुंबापुरीमध्ये जगावं असं म्हणतात ते खरंच. हे अफाट राजमार्ग, हे उंच गोपुर, या खंबीर इमारती, मोटारींची झुंबड, माणसांची गर्दी आणि ही माणसं तरी किती स्वच्छ. हॉटेलातील स्वयंपाक, त्याचा तो खमंग सुगंध आणि हे कारखाने, ही गिरणी. ती दोघं मुंबई पाहून दिपून गेली. रामानं सीतेला धोक्याचा इशारा दिला. जपून चाल, लादीवरून पाय सरकून पडशील, नाहीतर गर्दीत चुकशील. या गर्दीमध्ये एकही सावकार त्यांना शोधून सापडत नव्हता. ती दोघं नाणं पार पारखून घ्यावं तशी मुंबई वाजवून घेत होती. रामाचं लग्न नुकतंच झालं होतं. नवी नवरी सीता सासरी आली होती, परंतु सासू सासरा यापैकी कोणीच नव्हतं. फक्त राम आणि सीता एवढीच दोघं घरामध्ये होती. मग आनंदाला काय होणार? परंतु रामानं कर्ज काढून हे लग्न केलं होतं. नाथा पालकरानं शंभर रुपये दिले म्हणून त्यांच्यावर तांदूळ पडले होते.
वायदे टळून नाथा चिडला होता. जप्तीला जमीन नाही म्हणून तो लाचारीची भाषा करून रकमेची मागणी करत होता. शिवारात काम मिळत नव्हतं. जे मिळत त्यावर दोन पोटं भरत नव्हती. मग नाथाची रक्कम कशी फिटणार याची नुसती चिंता उरली होती. परंतु नाथा सावकार भारी चिकट होता. तो टळत नव्हता. सांज सकाळ दारामध्ये येऊन बसत होता. माझ्या रकमेचं काय केलं हे एकच पालुपद तो सारखा आळवीत होता. एवढंच बोलून तो थांबत नव्हता, तर कर्ज देऊन झक मारली, शियान खाल्लं, आई घातली अशी इरसाल भाषा वापरून पश्चाताप व्यक्त करीत होता. चिडत होता, कढत होता. राम हात जोडत होता. मी पै न पै परत करीन, थोडी अवधी द्या, मुदत द्या थोडीशी, असं त्याला विनवीत होता. परंतु नाथा ऐकत नव्हता. तो म्हणे, तुझी पत संपली, तू खक ठरलास पार, आता मला तुझ्या दारी शंक करीत बसावं लागतंय. या शब्दांनी रामाचा आत्मा पाण्यात ढेकळ विरघळावा तसा तो विरघळून जात होता आणि तो फक्त हात जोडीत होता. राम तरुण होता, सशक्त होता, पण काम नव्हतं म्हणून कष्ट करणारे हात आता ते जोडीत होता आणि रोज सकाळी कामासाठी जात होता. पुढे पुढे सकाळी लवकर जाऊन रात्री उशिरानं परत येऊ लागला. हेतू हाच की नाथा सावकाराचं ते तोंड नको, त्याचा शब्द सुद्धा नको. परंतु नाथा वेळ चुकीत नव्हता. तो ठरलेल्या वेळी रामाकडे येत होता आणि एकटीच सीताला पाहून भाषेमध्ये बदल करून तेच बोलत होता. तुमचं लग्न झालं, आता काय तुम्ही दोघं मौज करत आहात. तुमचा फायदा झाला, भरपूर फायदा झाला. आता एखादं मूल होईल, नाहीतर ते पोटात बी असल. पण माझी रक्कम कुठं आहे परमात्माच जाण. माझी रक्कम गेली आणि रामाला देखणी तरणी सीता मिळाली, आणि मला काय मिळालं? आ? सीता गुमान ऐकत होती. त्याच्या बोलण्याची तऱ्हा तिला उमजत होती. ती म्हणत होती, देऊ की का असं बोलता? अरे कसं देणार तुम्ही? नाथा म्हणे, जर तुम्ही मुद्दल देऊ शकत नाही तर व्याजासंगट समद कसं देणार? राम माझी रक्कम देणार नाही. सीता, तू तरी मला व्याज दे. आणि हे ऐकून ती घाबरत होती. रात्री राम आला की त्याला तपशीलवार सारं सांगत होते. राम चडफडत होता. तोंड दडवूनही काहीही उपयोग होत नव्हता. शेवटी रामाने विचार करून त्या परिस्थितीवर रामबाण उपाय काढला आणि एका रात्री तो सीतेला घेऊन मुंबईत आला. एका गाववाल्याच्या घरी तात्पुरतं बिऱ्हाड ठेवून तो आता कामाचा शोध करीत होता.
आठवड्याभरात रामाला कळून आलं की या सुवर्ण नगरीमध्ये सर्व काही आहे, पण काम मात्र नाही. आणि यावेळी तो किंचित निराशही झाला. परंतु आशेच्या सागरामध्ये ती निराशा खसखसीप्रमाणे केव्हाच बेपत्ता झाली आणि ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होते. याचवेळी सीता आपल्या सुखी संसाराचे सुंदर स्वप्न कल्पनेनं रंगवीत होती. काम लागलं की संसार सोन्याचा असं तिचं वावरलेलं मन तिला सांगत होतं. आणि याच वेळी काही लोकांनी रामाला खबर दिली की मुंबईच्या उपनगरात अनेक कारखान्यांची उभारणी होत आहे, हजारो लोक काम करत आहेत आणि सोशलिस्ट पॅटर्न गतिमान झाला आहे. मृगजळापायी हरणाने पळावे तसा राम उपनगरामध्ये शिरला आणि चकित झाला. खरंच कित्येक तरी कारखाने उभारले जात होते. आशेला पुन्हा फुलोरा आला आणि एका औषधाच्या कारखान्याच्या बांधकामावर त्याला नोकरी मिळाली. नोकरीबरोबर रामाला एक झोपडीही मिळाली. मुंबईतून येऊन त्या दोघांनी आपला संसार त्या खोपीत मांडला. परंतु सीताला ते रुचलं नाही. या दरिद्री झोपडीमध्ये सोन्याचा संसार कसा होणार याचं तिला वाईट वाटलं. ती कपाळावर आठ्यांचं जाळं विणीत म्हणाली, एवढी सुंदर मुंबई आणि तुम्ही हे असलं घाणेरडं काम धरलं. आणि मग एकाच महिन्यामध्ये रामाचा अवतार बदलून गेला. चुना आणि सिमेंट कालवून त्याच्या हाताला कवळकी आली. विटा दगड उचलून चमडी निघाली. खिळे कपटी लागून पाय फाटले. मळाची पुटं चढून रंग भगभगीत झाला. दाढीचे खुंट सणसणू लागले. उकिरड्यावर लोळून आलेला गाढवासारखा तो सीताला दिसू लागला. रोज सकाळी पाय तडकून त्यातून रक्त वाहत होतं. काही जखमांमध्ये पू झाला होता. कित्येक ठिकाणी चिंध्या बांधल्यानं तो भयान दिसत होता. डोकीवर कर्जाचा पर्वत, पाठीवर दोन पोटं, हृदयात सीताची संसाराची हौस, हे सारं घेऊन राम कामाच्या चरकातून पिळून निघत होता. जीवनाचे साफल्य अशक्य झाले होते. आशेचा मुगारा करपला होता आणि तो कामावर जात होता. रात्री घरी येत होता. पुन्हा काम, घर, पुन्हा काम, या एकाच चक्रामध्ये तो सापडला होता. आणि सीताला त्या वृक्ष नीरस जीवनाचा वीट आला होता. उचंबळून येणाऱ्या कोमल भावना वणव्यामध्ये करपून त्याची राख होत होती. गुदमरलेलं मन टाहो फोडीत होतं. ती अतिशय जळत होती आणि फक्त पाहत होती. कसलीच फिर्याद करत नव्हती. तिच्या हृदयात वाळवंट धगधगत होतं.
तिसरा महिना गेला आणि एके दिवशी शामू आला. सीताच्या चुलत बहिणीचा तो दीर होता. टापटीपशीर कपडे, तरुण, देखणा, डोकेला भांग, खिशामध्ये रुमाल, नोटा, फणी सर्व काही त्याच्याकडे होतं. आणि तो मेहुणाही होता. तो मुंबईत हॉटेलात जेवत होता, म्हणून तो शोध करीत करीत मुद्दाम आला होता आणि जाणार नव्हता. तो खानावळी राहण्यासाठी आला होता. रामने विचार केला, दूरचा का होईना पाहुणा आहे, राहील, खाईल आणि पैसे देईल, चालल. शामू सीताकडं खानावळीला राहिला होता. दिवसभर एकटं बसून रामाची वाट पाहून सीता कंटाळत होती. शामूच्या येण्यानं काम वाढलं होतं. रोज येताना तो निरनिराळे खाऊचे पुडे आणीत होता. आला की हसत होता. याच्या उलट राम रडकुंडीला येऊनच येत होता. रात्रभर नुसता कणत होता. पुढं पुढं रामाचा अवतार तर भलताच काळा आणि हैराण झाला. तो भकास दिसू लागला. परिस्थितीच्या चिमट्यात अडकला होता. रोज उठताना गुडघ्यावरती हात देऊन उठता उठता त्या समोरच्या कारखान्याकडे केविलवाणे दृष्टीनं पाहत होता आणि कारखाना चढत होता. राम कष्टाच्या अधीन झाला होता. सीताकडे पाहायची जणू त्याला फुरसतच नव्हती. तो विसरलाच होता. नदीचा ओघ नकळत बदलतो तद्वत मनाचाही बदल होतो. परिस्थितीनुसार बदलणारे जीवन वृक्ष ठरते आणि मन कोडते, चडफडते, वेडावते आणि अगतिक होऊन मूर्खही होते. सीताच्या मनाची सुद्धा अशीच अवस्था झाली होती. रामाची परवानगी घेऊन ती कधी कधी शामूबरोबर बाजारात जात होती. त्यावेळी तिचा आत्मा भरल्यासारखा जड होत होता. एके दिवशी रात्री जेवण झाली होती. ती तिघं बोलत बसली होती. बोलता बोलता सीता म्हणाली, आहो बघा ना, आज सहा महिने झाले मी येऊन आणि मी अजून मुंबईच पाहिली नाही. कधी पाहिल कोण जाणे. सीताच्या शब्दांनी राम चरकला. त्याची असहायता त्याला जाणवली. तो हताश होऊन म्हणाला, मग असं कर, उद्या शामूला घेऊन जा आणि ये देवाचं दर्शन घेऊन. मला काय सवट नाही बघ. हे ऐकून सीताचे समाधान झाले. हुरहुर वाढली. रात्रभर तिला झोपच आली नाही. सकाळी शामूसह ती मुंबादेवीला गेली. अगदी ट्राममध्ये त्याच्या बाजूला बसून ती बरीच फिरली. दुपारी घरी निघतेवेळी शामू म्हणाला, सिनेमा पाहायची होती.
त्यावर ती काहीच बोलली नाही. ती तिची मूक संमतीच जाणून त्या दोघांनी सिनेमा पाहिला. दोन तास ती शामूच्या शेजारी बसली. कित्येक स्पर्श काळजाला झोंबले. अंगामध्ये मुंगी थरथरली, चरकली आणि लाजली. सिनेमा संपला, ती खरी निघाली. तेव्हा ती हसली आणि त्याला म्हणाली, सिनेमा पाहिलाय, घरी सांगू नका बरं. त्या एकाच वाक्यामध्ये सीतानं मी संपूर्ण तुझ्या अधीन आहे याची जणू कबुलीच दिली आणि शामूचं हृदय बेबंद झालं. आणि त्या दिवसापासून सीता शामूची झाली. तिच्या वृक्ष जीवनामध्ये बाग फुलला. भान हरपून श्रद्धा, निष्ठा, मांगल्य, सौभाग्य सारं सारं शामूला अर्पण करून ती मोकळी झाली. परंतु रामाला त्याचा मागबोस नव्हता. तो काम करत होता, चुना वाहत होता, दगड चढवीत होता, लंगडत लंगडत चालत होता, येत होता. पायाखाली काय जळत आहे याची त्याला कल्पनाच नव्हती. आणि त्याच दरम्यान सीतेच्या कानात डुलं लडबडत होती, नाकामध्ये नथ डुलत होती, गळ्यामध्ये सर तळपत होता, रेशमी इरकली ती उठून दिसत होती. हे सर्व राम पाहत होता, परंतु तो काम करत होता. पाच, सहा, सात महिने गेले होते. कारखाना आता सर्व मजले चढला होता. गिलाव्याचा हात फिरत होता. ऑफिसच्या खोल्या सजल्या होत्या. गज, दिवे, पंखे जळत होते. वीज खेळवली जात होती. पण रामाची हाडं उघडी पडली होती. दाढी वाढत होती, जखमा वाहत होत्या. तापानं हाडं धरली होती. रात्री ताप वाढत होता. खोकल्यानं छाती फुटत होती. सीता मात्र हसत होती. फुलासारखी दिसत होती. वेलीप्रमाणे बहरली होती. अखेर कारखान्याचं काम पूर्णत्वाला पोहोचलं. विजेच्या दिव्यांचा झगमगाट झाला. हजारो रुपये खर्चून मंडप उभारला गेला. मालकानं प्रारंभी सत्यनारायणाची महापूजा घातली. सर्व कामगारांनी पूजेला आलं पाहिजे असा हुकूम निघाला. लाऊडस्पीकरवरती तो गरजू लागला आणि गाणं सुरू झालं, मौत का सामान ले चले. राम गाणं ऐकत काम करत होता. प्रसाद वाटत होता. सांगकाम्याचं काम तो करत होता. बडी बडी मंडळी येत होती. मोटारीची रीघ लागली होती. एक कोणतरी अग्रणी गृहस्थ आले आणि त्यांनी थोडक्यात भाषण आटोपलं. श्रीमंतांनी पुढे येऊन देश तारावा असं म्हणून ते बसले. मग मालकाने कंत्राटदाराचे आणि कामगारांचे अभिनंदन केले आणि सांगितले की हे रामराज्य आहे.
राम सगळं ऐकत होता. बारा वाजले आणि त्याचा ताप वाढला. डोकं बधीर झालं. पायातील त्राण जाऊन तो पेंगाळला. कमालीचा थकवा त्याला वाढला. तापलेलं अंग थंडीनं कापू लागलं. त्याला सीताची आठवण झाली आणि तो उठून घराकडे निघाला. हृदयात उठलेलं तरंग जीभ फेकू लागली. तो बडबडत चालू लागला. सीता, सीता, मी थकलो. माझ्यात आता शक्तीच उरली नाही ग. कारखाना बांधून झाला, आता दुसरा कसा बांधू? कुठं आहे ताकद माझ्यात? सीता, खरंच आता मी थकलो बघ. माझी अवस्था तरी बघ. मला तर वाटतं आता आता मी जगणारच नाही, निश्चितच मरणार. पण मग तुझं कसं होणार ग? मला वाचव, मला वाचव. माझा हा ताप बघ, डोकं बघ कसं तापलंय. जरा चेप ग आणि माझ्या अंगावर घाल. जवळ बस, दूर जाऊ नको सीता. तू फार मला टाकलं सीता. तो बडबडत दारात आला तेव्हा झोपडी शांत होती. सर्वत्र मरण कळा आली होती आणि दार उघडं होतं. भकास भकास होतं. सीता, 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 त्यानं हाका मारल्या, पण उत्तर आलं नाही. निजली असल असं म्हणून तो घरात गेला, पण अंथरुणावर सीता नव्हती आणि शामूही नव्हता. तो पुन्हा धडपडत दारात आला. इकडे तिकडे पाहून कानोसा घेऊन तो निराश झाला, संपूर्ण निराश झाला. आशेचा सागर भर्रकन परतला आणि त्यानं सर्व शक्ती एकवटून हाक मारली, सीता! त्याची ती आरोळी त्या कारखान्यावरून दूर दूर गेली. ती आरोळी प्रतिध्वनी निर्मित दूर गेली, परंतु त्याही पेक्षा सीता फार दूर गेली होती. सीताचं उत्तर काही आलं नाही. ती शामूबरोबर गेली होती हे त्याच्या लक्षात आलं आणि तो परत घरात गेला. चारे कोपरं धुंडाळून ओरडला, सीता, आता मला कोण ग? यावेळी त्याची शक्ती संपत आली होती. पुढे बोलण्याची शक्ती त्याच्याकडे नाही याची जाणीव होऊन त्यानं अंथरूण चाचपून पाहिलं. ते जाग्यावर नव्हतं. तो भुईवरच पडला. त्याच्या आत्म्याची तगमग झाली. बेचैन होऊन सीता सीता करीत तो पुन्हा दारात आला. अंधाराची चिरफाड करून सीतेला पाहावी म्हणून प्रयत्न करीत असतानाच राम खाली कोसळला आणि अंथरूण चाचपू लागला. सीतेला चाचपू लागला. पहाटपर्यंत जागीच पडून त्यानं सीतेला चाचपून पाहिलं आणि सीता नाही याची जाणीव होऊन तो आपल्या वठलेल्या हातांनी भुईची माती जवळ ओढू लागला.
तो उपडी पडून हृदय धरणीशी एकरूप करीत होता, घाशीत होता. दक्षिणेच्या उंच डोंगरावरच्या किरीट झाडीतून भव्य प्रकाश उदय पावला. त्याचा गुलाबी प्रकाश भूतलावर उतरला. त्या किरणांच्या वर्षावामध्ये वारा नाचत होता आणि राम भान हरपला होता. सीता आपल्या जवळ आहे, त्या अंगावरून आपल्या हात फिरवित आहे. तो स्पर्श आपल्या देहात संजीवनीचे संस्कार करीत आहे. काकणं वाजत आहेत. आपण आता मरणार नाही असा भास होऊन तो म्हणत होता, तुम्हाला एकटं टाकून जाऊ नकोस ना सीता. मी एकटा कसा जगणार? नको ना जाऊ. मी नाही जाऊ देणार तुला. नाही सीता, असं म्हणून त्यानं मूठ आवळली, अखेरची म्हणून आवळली. फक्त मुठभर माती मुठीत घेऊन ती मूठ पुन्हा सोडलीच नाही. ती मूठ आवळून ज्योत निघाली, कायमची निघाली. त्याचे निस्तेज डोळे उघडले गेले. जणू अजून तो त्या कारखान्याकडे पाहत होता. आपला उज्ज्वल भविष्यकाळ धुंडीत होता. सीताची वाट पाहत होता. शून्यात भविष्य निहाळीत होता. झाडावरची पाखरं किलबिलाट करत उठली. त्यांनी पंख झटकून भरारी मारली. परत त्या झाडावर जायचंच नाही अशा निश्चयानं ती दूर गेली. त्यांची चिवचिव ऐकू येत होती. परंतु रामाची अपरंपार धडपड आता शांत झाली होती. कष्टाचा सागर संपूर्ण आटला होता. परंतु त्याच्यासमोर नवा तेजोमय प्रकाश जणू त्याच्याकडेच पावलं टाकीत येत होता. आणि श्रोते हो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित रामाची सीता ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. श्रोते हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा kathalay. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत एका अशाच नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.